राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चानी मी पूर्ण थिएटर बुक करीन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता थिएटरमध्ये पूर्ण व्यवस्था करून देईन.
राज्याचे एक स्टेप खाली आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राहुल गांधींसाठी एका सिनेमागृहाला बुकिंग केलेलं असं त्यांनी काहीतरी बोललं, त्यांनी हो म्हणा. त्यांच्या माहितीसाठी सांगतो की मोदीवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला, सावरकरवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला, हायवे मॅन नितीन गडकरीवर काढला तो फ्लॉप झाला, गोडसेवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला. हे सगळे फ्लॉप पिक्चर आहेत. पण गांधीजीवर पिक्चर निघाला होता मुन्नाभाई MBBS, तो सुपर डुपर झाला होता. म्हणून माझा सल्ला माझ्या मित्राला आहे देवेंद्र फडणवीसाला, मी तो पिक्चर आता पुन्हा लावतो, कोणत्या टॉकीजमध्ये लावायचा तर मी त्यांना बुकिंग करून ठेवतो मुन्नाभाई MBBSचा, गांधीचा पिक्चर त्यांनी पाहावा असा मी त्यांना सल्ला देतो.